शेती,
शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन,
बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत.
प्रकट महाराष्ट्र.
नमस्कार, मी फिजा मोनिये आणि आपण पाहत आहात प्रकट महाराष्ट्र. एका दिवसात 6 म्हैशींना झाली विषबाधा, 6 ही म्हैशी मृत, लाखोंचे नुकसान. हा अपघात नाही तर घातपातच आहे. नुकसानग्रस्त प्रभाकर पांडुरंग पाडेकर यांचे अश्रू अनावर. 31 डिसेंबर 2023 वर्ष सरणार होते. नव्या आशा, नवी सुख, नव्या योजना घेऊन उजाडणार होते 2024 हे वर्ष. पण राजापूर तालुक्यातील धाऊलवल्ली गावाचे ग्रामस्थ श्री प्रभाकर पांडुरंग पाडेकर यांच्या बाबतीत नियतीकडे काही वेगळीच योजना होती. प्रभाकर पाडेकर एक कष्टाळू, स्वावलंबाने जगणारा शेतकरी. त्यांचे सुखी कुटुंब, पत्नी, 2 मुलगे, एक मुलगा BSc agriculture झालेला, दुसरा हॉटेल मॅनेजमेंट केलेला, परदेशात जाऊन नोकरी करायची संधी चालून आलेला. प्रभाकर पाडेकर यांना मात्र आपल्या मुलांनी नोकरी करावी ही गोष्टच मान्य नव्हती. स्वमालकीची 4.5 एकर जमीन, त्या जमिनीचा योग्य उपयोग मुलांसाठी करून देताना 15 वर्षांच्या अथक प्रयत्नांनंतर आणि सुरुवातीला कर्ज घेऊन शेतीबरोबरच थोड्या थोड्या करून अशा सुमारे 51 म्हैशी व गायी गोळा करून आपला एक स्वतंत्र दुग्ध व्यवसाय सुरू केला आहे. घरापासून सुमारे 1.5 किलोमीटर जंगलात गाई म्हैशींसाठी स्वतंत्र शेड उभारून संपूर्ण कुटुंबच या व्यवसायात दिवसभर राबून दिवसाकाठी 101 लिटरचा दुधाचा राबता करणारे हे कुटुंब. शेतकरी जगला पाहिजे, शेतकरी वाचला पाहिजे असे आपण केवळ वल्गनाच करतो का, असा सवाल नुकसानग्रस्त शेतकऱ्याला पडला आहे. कारण दिनांक 31 डिसेंबर 2023 रोजी म्हैशींच्या गोठ्यापासून जवळच असलेल्या जंगलात चरायला गेलेल्या म्हैशींपैकी 6 म्हैशींना विषबाधा झाली होती. त्यापैकी 3 म्हैशी जाग्यावरतीच गतप्राण झाल्या होत्या. चौथी म्हैस जाग्यावरती थरथर कापत होती. तिला गोठ्यात नेऊन बांधल्यानंतर त्याच संध्याकाळी ती पण मृत्यू पावली होती. पाचवी दुसऱ्या दिवशी आणि सहावी म्हैस तिसऱ्या दिवशी मृत पावली होती. डॉक्टरांनी सर्व मृत म्हैशींचा पोस्टमार्टम केला होता. डॉक्टरांच्या प्राथमिक अहवालानुसार त्या म्हैशींना पावातून विषबाधा झाली होती असा अंदाज आहे.
नाटे सागरी पोलीस स्टेशनच्या पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन संबंधित घटनेचा FIR दाखल केला आहे. ही घटना घडून 15 दिवस उलटून गेले असूनही म्हैशींना विषबाधा हा केवळ अपघातच होता की घातपात होता याची उकल करण्यात पोलीस कुठेतरी दिरंगाई करीत आहेत, असे नुकसानग्रस्त शेतकरी प्रभाकर पाडेकर यांचे म्हणणे असून सागरी पोलीस स्टेशन नाटेचे बीट अंमलदार श्री SB Zagade साहेब संबंधित प्रकरणाचा अधिक तपास करीत आहेत.
नमस्कार, मी रविंद्र जाधव. आपण पाहता प्रकट महाराष्ट्र. मी आहे राजापूर तालुक्यातील धावलोली या गावात, ज्या गावातील दुग्ध व्यवसाय करणाऱ्या शेतकऱ्यावरती 31 डिसेंबर 2023 रोजी ज्याने अत्यंत कष्टाने मेहनतीने एक म्हैस गोट्यामध्ये आणून एका म्हशीच्या 51 म्हशी केल्या आणि ज्या म्हशी 51 म्हशीपैकी पहिल्यांदा एक म्हशीवरती काही प्रकाराने ते निधन झाली, त्याच्यानंतर दुसरी मृत्यू पावली आणि आज 31 डिसेंबर 2023 रोजी त्याच शेतकऱ्याच्या कष्टाने उभारलेल्या शेतकऱ्याच्या दुग्ध व्यवसाय पालन करणाऱ्या शेतकऱ्याच्या असणाऱ्या गोट्यावरतील 6 म्हशी आकस्मिक निधन झाल्या. पण त्यांच्यावरती ज्या वेळेला डॉक्टरांनी प्राथमिक अंदाज वर्तवला त्यावेळेला असं सांगितलं की त्याच्यावरती विष प्रयोग केलेला आहे. आपण अशा शेतकऱ्यावरती, ज्या शेतकऱ्यांनी काबड कष्ट करून हा गोठा उभारला, ज्या शेतकऱ्यांनी आज आपल्या तरुण मुलांना शहराकडे न पाठवता खेड्याकडे ठेवलं, अशा शेतकऱ्याकडे आपण जे पाडेकर नावाचे दुग्ध व्यवसाय करणारे शेतकरी आहेत, ते राजापूर तालुक्यातील धावलूर या गावातील त्या शेतकऱ्याला आपण घटना कशी घडली याची आपण विचार तरी हा आपण परिसर पाहत असाल की स्वतःच्या कष्टाने हा गोठा उभारलेला, स्वतःच्या कष्टाने गवत तुम्हाला दिसतंय, इकडे पूर्ण स्वतःच्या कष्टाने झाडं वगैरे लावलेली दिसत आहेत, झाडं लावलेली दिसत आहेत. आज आपण ज्या शेतकऱ्यांवरती अन्याय झाले आहे त्या शेतकऱ्यांच्या प्रत्यक्ष जिथे दुग्ध व्यवसाय प्रकरण जिथे गाई आहे म्हशी आहे त्या गोठ्याच्या ठिकाणी जाऊया आणि शेतकरी सुद्धा जे अन्यायग्रस्त शेतकरी सुद्धा आपल्या समोर आलेले आहेत. काका, काय सांगाल, तुमचं नाव काय?
मी प्रभाकर पांडुरंग पाडेकर, राहणार धावलोली, कोकलेवाडी.
ही जेव्हा घटना घडली 31 डिसेंबर 2023 रोजी, तेव्हा ही घटनाक्रम कशा प्रकारे चालू झाला?
सकाळी माझा मी एक मित्र गाडीवर आला होता लक्झरीवरती. तेव्हा 3 म्हशी त्या बसलेल्या होत्या. त्याने आमच्या पोरग्याला फोन केला की बाबा तुझ्या 3 म्हशी तुमच्या बसलेल्या आहेत. माझा पोरगा आल्यानंतर बघितल्यानंतर ते म्हशी तिन्ही मेलेल्या होत्या आणि चौथी एक म्हैस ती तिथे उभी होती, त्याचं कापत होती. मग त्याला सगळ्यांनी आणून त्याला गोठ्यात आणून ठेवली आणि ती म्हैस 3 वाजता परत गेली ती.
नंतर दुसऱ्या दिवशी एक म्हैस गेली आणि तिसऱ्या दिवशी एक म्हैस गेली, करून 6 म्हशी गेल्या.
किती वर्षापासून हा तुम्ही
जवळजवळ 15 वर्ष झाली मला
मग केव्हापासून तुम्ही सुरुवात केली?
धंदा करायला, जवळजवळ 15 वर्ष झाली मला धंदा करून.
मग या धंद्याकडे तुम्ही कसे काय वळलात?
ती मुलांना इथे ठेवण्यासाठी का माहिती, माझ्या वडिलांची मोठी हे होती की शेती तू काही कर, पण शेती केली धंदे 100 कर, पण शेती करायला पाहिजे. वडिलांना, माझ्या आई वडिलांना शेतीची भरपूर आवड होती. आणि जर मी मुलांना शिकवलं, मी माझ्या हे होते बाबा शेती विस्तार त्याला करावा म्हणून त्याला मी शाळेत पाठवला लहानच्यामध्ये त्याला. त्यानंतर तो 5 3 वर्ष कोर्स करून तो चिपळूणमध्ये सावर्ड्यामध्ये BSc agri करून त्याला मी इथं ठेवला. शेती करायला पाहिजे आपण.
मग
शेतीमध्ये जी शेतीची मजा आहे की नाही, ही नोकरीत मजा नाही.
जेव्हा ही घटना घडल्याच्या नंतर तुमच्याकडे पोलीस प्रशासनाने किंवा वैद्यकीय अधिकाऱ्यांनी हा काय अंदाज वर्तवलाय?
आणि डॉक्टरला आम्ही आमचे प्रत्येक डॉक्टर आमच्याकडे आहेत, नेहमी येतो आम्ही त्यांना. तेव्हा 8 दिवसांनी ते आमच्या हॉटेलला भेट देतात आम्ही, किंवा सगळं चौकशी करून आम्हाला विचारणार काय लहान पोरग्यांना जंत औषध घातलं काय काय, हे सगळं विचार, कॅल्शियम आणलं काय, सगळं विचार राहणार. पण तेव्हा सकाळी ते आले सकाळी 7 वाजता साड्या त्या पहिल्या फाट्यामध्ये, सकाळवरती पहिल्या फाट्यामध्ये, तर ते मला लगेच सांगितलं, पाडेकर बाबू म्हणा तुम्ही आता थांबू नका, हे विष बाधा झालेले, वीज घातलेलं आहे, वीज झालेली नाही. त्यांनी डॉक्टरांनी सुद्धा जवळ 1 किलोमीटर जवळजवळ 5-2 2 एकर जागा ती शोधली डॉक्टरांनी सुद्धा, काय मिळतं काय म्हणून. मग आम्हाला तर पोलीस स्टेशनला तुम्ही जाऊन तक्रार करा. आम्ही तक्रार केली, पोलीस आले. आल्यानंतर ते त्यांनी पण पोस्टमॉर्टम डॉक्टरांना बोलवलं. आम्ही पोस्टमॉर्टम PM केलेला नाटा पोलीस स्टेशन तक्रार,
कोणतं पोलीस स्टेशन? अच्छा, तिथे ऑफिसरांचं नाव काय साहेबांचं त्या?
केदार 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 म्हणून.
केदार आहे म्हणून.
आणि आमचे जास्त संबंध म्हणजे आमचे दगडे म्हणून हे आहेत, ते बीट अधिकारी आहेत, बीट आहे, तर त्यांच्याकडे जास्त संपर्क साधलेला. काल पण त्यांच्याकडे त्यांना भेटलो त्यांना आम्ही.
मग ही जी घटना घडली त्याच्यामध्ये तुम्हाला काही संशय कुणावरती?
हा आहेच ना, एक आहे संशय आहे ना आमच्या हौलीत,
मग त्यांची नाव वगैरे साहेबांना दिले आहेत का?
नाव दिलेलं आम्ही नाव
मग त्यांची काही चौकशी वगैरे साहेबांनी केली आहे का?
त्यात मला वाटत नाही त्यांचा ते ज्या ते गावात फिरतायत त्या मनाने ते चौकशी नाही केलेली.
मग 2 आठवडे झाले अजून पोलीस प्रशासनाने तुमच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे.
हो, ते दुर्लक्ष लोकशाही केलं.
तुम्हाला काय म्हणायचं आहे? आज सर्वसाधारण गरीब शेतकरीकडे आज जर मोठा शेतकरी असता त्याच्याकडे लगेच हे झालं असतं, आवाज उठवला असता.
हो,
पण शेतकरी तुमच्या छोटा आहे म्हणून तुम्ही आवाज तुमच्याकडे.
नाही, ज्याचा मी नाव दिला की नाही त्या माणसाने त्या दिवशी त्याला त्याने उचलायलाच पाहिजे होतं. आमचं जे खात्री 100% 100% त्यांनीच काय माहिती, त्याच्या अगोदर सार्वजनिक काम करताना आमच्या मुलांबरोबर जरा थोडा वाद झालेला होता. आणि त्याचा नेहमी नेहमी सांगायचा तो जो मला तर हे करेल डोस म्हणजे आहे का माझ्या विरोधात बोलेल तुम्ही, मी सर्प आहे, मी डोस करणार.
अच्छा, ह्या गायी तुमच्या किती किती लिटर दूध देत होत्या?
ह्या आता म्हशी त्या एक कन्नडा म्हैस जी होती की नाही, ती जवळ दिवसाला 10 लिटर दूध द्यायची. दुसरी एक जाफराबादी एक रेडिओ होती, ती एक 6-7 लिटर दूध द्यायची. बाकीच्या सगळ्या 5-5 लिटर दूध देणाऱ्या सगळ्या होत्या.
दिवसातून किती उत्पन्न निघत होतं तुमचं?
जवळजवळ नाही म्हणजे आम्ही तर आता जवळजवळ 70-80 लिटर दूध आमचं रोज आम्ही काढतो. सकाळचं जवळ 60 लिटर असतं, संध्याकाळी 40 लिटर दूध असतं, 100 लिटर दूध आमचं होतं.
हे दूध कुठे सप्लाय करतं?
तो आता थोडं म्हणजे जवळपास 40-45 लिटर आम्ही गोकुळा देतो, बाकीचं खाजगी विकतो. गावात हॉटेल बिटेल आहे त्यांना ते देतो आम्ही.
अच्छा, मग आज जो घटना जी घडली त्याच्यानंतर पोलीस जाग्यावरती अजूनपर्यंत किती वेळा येऊन गेले?
हां, दोनदा येऊन गेले, दोनदा येऊन.
दोनदा येऊन गेले.
दुसऱ्या परत म्हैस मेल्यानंतर ते आले होते, ते चौकशी करून गेले. ते मला पोस्टमॉर्टम करायला पाहिजे होतं. मला किती वेळ पोस्टमॉर्टम करणार आम्ही? एकच माणूस आहे, त्यांनीच ते सगळं कृत्य केलेलं आहे. म्हटल्यानंतर परत पोस्टमॉर्टम करा, त्या सगळ्या लोकांना बोलवा, ते ऐकावं ते माणूस म्हैस मेल्यानंतर आपण कामदार, आम्ही ते काम करत असणार, ते म्हैस पडलं मेलेली बघणं ते आम्हाला बेकार वाटतं सगळं.
बरी घटना कुठच्या परिसरामध्ये घडल्या?
हे नाही, दोन म्हशी गेल्या तर गोट्यात गेल्या, 3 म्हशी गोट्यात गेल्या आणि 3 म्हशी सुकाट फाट्यावरती तिथे कायम आमच्या म्हशी तिथेच फिरतात.
गोटामध्ये घडली की गोट्याच्या बाहेर?
आमच्या पंचक्रोशी त्या सुकाटापासून त्या ह्या गोट्यापर्यंत.
म्हणजे डॉक्टरांनी जे अंदाज वर्तवला तर कशातून म्हणजे वीज प्रयोग झाला असं तेव्हा सांगितलं?
ते त्यांच्यामध्ये पावातून औषध घातलेलं आहे, पावातून.
पावातून औषध. पोस्टमार्टमचा रिपोर्ट?
अजून आलेलं नाही,
अच्छा, पोस्टमार्टमचा रिपोर्ट अजून आलेला नाही.
अजून आलेलं नाही.
हा, मग आता तुम्हाला काय म्हणायचं आहे? शासनाच्या दरबारी आवाज उठवणे तुम्हाला काय बोलायचं आहे?
नाही काय माहिती का, का सुखावतं कामा नये. त्या माझा जर आज पाठीचे घातलात तो काय गावाला घालून टाकेल. तो एक मुंबईवर आलेला माणूस, तडीपार झालेला माणूस, मुंबई तडीपार झालेला माणूस आहे. त्या इथे आल्यानंतर त्यांनी भरपूर त्याच्यासमोर कोण बोलतात का माहिती, त्याला जो करेल ती काय कुणी काही बोलायचं नाही. ज्याच्यासमोर बुवा काय कोण बोलला काय की त्यांनी तक्रार तक्रार काय काय खोटे नाट्या तुमच्या दुसऱ्या नावाने तक्रार करणार, 100 तक्रार करत बसणार आणि त्रास देत राहणार.
मग आता तुमच्या गोट्यामध्ये किती जनावर आहेत?
आता आमचे जर 17-28 गुरागुर आहेत, मग म्हशी 17-18 म्हशी आहेत आणि जवळजवळ 20 मग गाई आहेत आता.
अच्छा, मग भविष्यामध्ये तुम्हाला काय म्हणायचं आहे?
हां, नाही त्या मात्र त्या अक्कल शिक्षा झाली नाही तो आम्हाला जागा देणार नाही. म्हणजे आम्हालाच काय कोणाला जागा देणार नाही तो. त्याच्या विरोधात जो बोलेल तो त्याला त्यांनी तो नाहीसाच करतो सगळ्यांना.
ज्या व्यक्तीवरती तुमचा संशय आहे त्या व्यक्तीला पोलीस पाठीशी घालते असं तुम्हाला वाटतं?
हे नक्की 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 नक्कीच.
तर म्हणजे तुम्हाला
पोलीस म्हणण्यापेक्षा माहिती आहे तो एक भाजपचा कार्यकर्ता आहे, बडा कार्यकर्ता आहे. म्हणजे बडा म्हणजे गावात त्याला 5 मतं नाही मिळणार. त्याचा डिपॉझिट जप्त आम्ही सोसायटीच्या निवडणुकीला आम्ही त्याला डिपॉझिट जप्त केला आम्ही. पण गावालाच मोठा सांगणार, बड्या मोठा मानणार, परंतु काय तो आणि हे सगळं राजकीय सगळं गोळा करणार तो, ह्याला फोन कर त्याला फोन कर, त्याच्यामुळे पोलिसांवर दबाव वाढणार, त्याच्यामुळे पोलीस जास्त लक्ष देत नाही.
मग अंदाजे किती लाखाचं तुमचं नुकसान झालं
जवळजवळ 5 लाख रुपये, 5 लाखाच्या पुढेच झालं असं हरकत नाही, मला हरकत नाही.
आणि भविष्यामध्ये तुमचे जे होणार होतं ते नुकसान तुम्हाला
त्या 4 महिने त्या रेड्या त्या गाभणच होत्या, त्या 4 2 8 2 10 जवळजवळ 10 गुरं जर हिशोब बघायचं तर 10 गुरं जवळ गेली. आणि पोस्टमॉर्टममध्ये तर आहे ते आपण आहेत म्हशी आहेत सगळ्या त्या त्या रिपोर्ट आहे त्यामध्ये. आणि ह्याला जर आत्ताच वेळीच त्याला बंधन घातलाच नाही तर तो कोणाला मध्ये त्या एक मराठी पहिली गेली.
2000 मध्ये
आम्हाला काय वाटलं, आमच्या गुरं त्या भरपूर होती, काय ते खाल्लं असेल किंवा त्या फवारणीचा सीझन होता म्हणून आम्ही कंट्रोल केला नाही, त्या असा विषय सोडून दिला. 2000 नंतर परत आम्ही 2021-22ला एक रेडी चांगली गेली. 2000ची किंमत 70-80 हजार रुपये होती. ती आमच्या गोट्याच्या जवळ तिथे दिवसभर आम्ही सकाळी आमच्या होती आणि संध्याकाळी सकाळी जेव्हा आम्ही आलो तर ते गोट्या मळीत मरून पडलेली होती. त्यानंतर मग त्याच्या अगोदर जो बकऱ्या माझ्याकडे होत्या तो सुद्धा कोणीतरी जवळजवळ 25,000चा बकरा चोरून नेला. आणि आता ह्या 6 म्हशी गेल्या. सतत जर असं होत राहिलं तर आम्हाला जगणं मुश्किल झालेलं आहे. जे नावं आम्ही दिलेले आहेत संशयित म्हणून त्यांना वेळी जर पोलिसांनी जर बंदोबस्त केला नाही त्यांचा तर जगणं मुश्किल राहणार. तर त्याच्या विरोधात कोण बोलला की बागेला आग घालणे म्हणजे आग घालणे तर आग पण बागेला पण आग घातलं. त्याच्या विरोधात जो बोलेल तो आग काय तो बागेला आग घालणार. काय दुष्काळी त्याचं एकच त्याचं मला मी सर्प आहे, मी डोस करणार. ह्या सर्पाला जर वेळीच ठेचला नाही तर गावाला किंवा आम्हाला कोणाला जगणं मुश्किल होणार आहे त्याचं. त्याला विषय आज त्यांनी मला संपवलं, उद्या दुसऱ्या आणि काही लोकांना संपवणार तो. का माहिती आहे तो कायम खोटं करत असणार, खोट्या बोलत असणार तर आम्ही ते बोलत राहणार, वाद होत राहणार. तो वाद केला की हे आम्हाला आज उद्या आज माझ्या अजून माझ्या गुरं आहेत माझ्याकडे, जो आता नाही लहान मोठी जवळजवळ 60 गुरं आता आहेत, त्याला उद्या त्या जर त्यांनी मारून टाकले का माझ्याकडे तिथे विहीर आहे, तिथे गवत आहे, तो जर 1.5 लाख लाखभर रुपयाचा गवत आणून ठेवलेला आहे, तेव्हा कधी त्यांनी फवारणी केली तो करू शकतो, तो काही करू शकतो. त्याला जो पण त्याला अक्कल त्याला शासन त्याला शिक्षा करत नाही तोपर्यंत तो माणसा कुत्रा कसा चावलेला असतो पिसाळलेला, तो कायम कुत्रा पिसाळलेला कुत्रा आहे तो, त्याला शासन व्हायलाच पाहिजे. तो कोणाच्या जागेमध्ये काही करू शकतो, त्याला जायचं आहे तिथून तो जाऊ शकतो, त्याला कोणी बरं म्हणायचं काय जातो तो. हां, दुसरी गोष्ट अशी आहे की आता हे सगळं व्यवसाय करताना हे जर वेळ त्यांना ते करता हे करता, आमचा मुलाचा मोठा पोरगा ह्याला BSc agri करून ते शेती करण्याचं बोलवलं. कोकणामध्ये शेती करण्याचे भरपूर चान्स आहे, पैसे कमवण्याचे, भाजीपाला हे सगळे धंदे त्याला इथे आणला. दुसऱ्या पोरगा जो अमेरिकेत जात होता त्याला इकडे आणला, का शेती करण्यासाठी आणला. आणि जर हे करून जर आम्हाला ते आमच्या अन्याय होत असेल किंवा शासन ते लक्षात देत नसेल तर आम्हाला आत्महत्या करायची पर्याय नाही. आज आमच्याकडे आज 5 लाखाचं नुकसान झालं आहे आणि आता राहिले उर्वरित म्हणजे ज्या ह्याला काय झालं तर त्याला जबाबदार कोण?
तर आपण पाहूया ज्या ठिकाणी ही जनावरं होती, ही जनावरं कशा प्रकारे बंदिस्त गोट्यामध्ये होती, हां, आणि त्या बंदिस्त गोट्यात कशा प्रकारे किती जनावरं आहेत आपण पाहूया.
ही पडियार यांची पाडीकर यांची असा जनावरांचा गोठा आहे.
पाडेकर.
आपण पहा, इथे छोटे आहेत, मोठे आहेत, दुभती जनावरं आहेत, छोटी बाजू, छोटी गायी आहेत. तिकडे सुद्धा
लहान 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 मुलं आहेत, लहान मुलं बारकी वासरं आहेत.
तिकडे सुद्धा पाहू शकता तुम्ही. म्हणजे छानपैकी असा गोठा, बंदिस्त गोठा त्याने व्यवस्थित केलेला आहे. आणि प्रत्येकाचं आज आधार कार्ड आहे, प्रत्येक जनावरांचं आधार कार्ड सुद्धा त्याने बनवून घेतलेलं आहे, जेणेकरून त्यांना कोणताही त्रास होऊ नये. बरं, ज्या ठिकाणी ही घटना घडल्या, ज्या शेतकऱ्याच्या पाडेकर शेतकऱ्याच्या ज्या म्हशींना विषबाधा झाली, अशी जी घटना, ही घटना तुम्ही पाहत असाल. ही बघा, ही समोर समोर हे त्याच्यानंतर त्या पूर्ण शेतकऱ्यांनी ते शेत ते संपूर्ण ते गवत जाळून टाकलेलं आहे. त्याच्यामुळे इथे पाहू शकता तुम्ही, या एवढ्या परिसरामध्ये कुठेही विषबाधा होऊ नये म्हणून त्याने नंतर मग ते गवत जाळून टाकलं, जेणेकरून इतर जनावरांना त्याचा त्रास होता कामा नये. पण ह्या ठिकाणी चार म्हशी, ज्या म्हशींना विषबाधा झाली, तर ह्या ठिकाणी 4 म्हशींना विषबाधा झाली. त्या 4 म्हशी, ज्या 4 म्हशी त्या दिवशी गोट्यात गेल्या नव्हत्या, आज त्या गोट्यामध्ये गेल्या असत्या तर आज सुखरूप आल्या असत्या. पण त्या 4 म्हशी तिथे ह्याच परिसरामध्ये तडपडत असताना 2 म्हशी दिसल्या, 2 म्हशी मृत्यू अवस्थेत दिसल्या. त्या या आपण पाहू शकता, ही घटना पूर्णपणे ओपन आहे आणि ओपन माळावरती कुणीतरी अज्ञात संशयित व्यक्तीने त्यांच्या यावरती हा विष प्रयोग केलेला असा डॉक्टरांचा प्राथमिक अंदाज आहे. आपण
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, बरं का?